आज आपण बनवतोय vatanyacha rassa, गावाकडे जसं करतात तसा. ह्या भाजीची खास गोष्ट म्हणजे कमीत कमी साहित्यात आणि न कांदा, टमाटा, खोबरं, शेंगदाणे हे काहीही लागत नाही. सर्वात आधी हिरवे वाटाणे सोलून स्वच्छ धुवा. वाटाण्यांवर पाणी असतं म्हणून पुढे थोडी काळजी घ्यावी. कढईत थोडं तेल घ्या आणि गॅस मंद ठेवा. त्यात वाटाणे घाला. सुरुवातीला ते उडू शकतात म्हणून गॅस कमीच ठेवा. आता यात सात आठ हिरव्या मिरच्या अखंड घाला. ही भाजी तिखटच चांगली लागते. वाटाणे आणि मिरच्या हळूहळू परतून घ्या. यानंतर अर्धा इंच आलं आणि चार ते पाच लसूणच्या पाकळ्या अखंड घाला. हे सगळं एकत्र रंग बदलेपर्यंत परतून घ्या. छान परतून झाल्यावर गॅस बंद करा आणि हे सगळं मिक्सरमध्ये काढा. मिक्सरमध्ये थोडं मीठ घालून थोडंसं जाडसर वाटून घ्या. नंतर मिक्सरमध्ये पाणी घालून पुन्हा एकदा वाटा. हे झालं आपलं वाटाण्याच्या रस्सा भाजीचं वाटण. आता त्याच कढईत थोडं तेल घ्या. तेल तापलं की जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घाला. फोडणी झाली की आपण बनवलेलं वाटण घाला. थोडे वेळ छान त्याला परतून घ्या. थोडं तेल सुटलं की त्यात एक ते दोन ग्लास पाणी घाला. चवीनुसार थोडीशी साखर आणि गरज असेल तर मीठ घाला. रस्सा उकळी येऊपर्यंत शिजू द्या. आपला ना कांदा, टमाटा, ना खोबरं, शेंगदाणे टाकलेला vatanyacha rassa तयार आहे. कमीत कमी साहित्यात बनलेला. तुमच्या घरी अशी भाजी करतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच साध्या घरगुती रेसिपीसाठी चॅनलवर भेट देत राहा.